विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचे अर्ज चालू झाले आहेत. तुम्हाला सर्वसाधारण सूचना सुद्धा आलेल्या आहेत. सूचना व्यवस्थित वाचा, तुम्ही सुद्धा अभ्यासा आणि या आधीचा इतिहास सुद्धा बघा. मध्ये सांगितलंय की तुम्हाला 4 विषय असतील, पण कोणता विषय किती गुणांना असेल हे दिलेलं नाही. त्यामुळे तुमचा SP किंवा तुमचा आयुक्त ठरवू शकतो की मला 25-25चा पॅटर्न टाकायचा किंवा मला 70-80 मार्कांचं फक्त GK टाकायचं आहे. त्याला तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाहीत. जर वाहन चालक असेल तर मात्र एक्स्ट्रा ऑप्शन आहे, तिथं ते मार्काचं डिस्ट्रीब्युशन अजून सुद्धा कमी जास्त करू शकतात. अजून एक महत्वाचा विषय आहे की यांनी स्पष्ट सांगितलं की संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी परीक्षा घेतली जाईल. पण अशी सूचना मागच्या वर्षी सुद्धा दिली होती, परंतु प्रत्यक्ष तसं घडलं नाही. यावर्षी घडेल की नाही माहिती नाही. म्हणजे समजा तुम्ही एखाद्या छोट्या जिल्ह्यामध्ये नंदुरबारला, धुळ्याला फॉर्म भरलाय, जिथं मैदानी चाचणी 8 दिवसात संपली आहे, तर तुमची मैदानी चाचणी संपल्यानंतर तुम्हाला लेखी परीक्षेसाठी मुंबईची मैदानी चाचणी होण्याची वाट बघितली जात नाही. इथून मागचा इतिहास आहे. वर्षी सुद्धा कदाचित तसंच होईल की ज्यांची मैदानी चाचणी आधी संपतीये त्यांची लेखी परीक्षा लगेचच घेतली जाईल. पण जर असं झालं की सगळ्यांची सोबतच घ्यायची, म्हणजे मुंबईवाल्यांची आणि इकडे धुळ्यावाल्यांची सोबत घ्यायची, तर तुमची लेखी परीक्षा अगदी 6-7 महिन्यांनी सुद्धा होईल. मुंबईच्या मैदानी चाचणीला खूप जास्त वेळ जातो, खूप जास्त अर्ज असतात, त्यामुळं आपली तयारी चालू ठेवा. कधीही परीक्षा होऊ द्या, तुमची तयारी असली पाहिजे. मग तुमची मैदानी चाचणी चालू झाल्यावर 2 महिन्यात होईल, 8 दिवसात होईल किंवा 6 महिन्यात होईल. आपली तयारी शेवटपर्यंत चांगली ठेवायची आहे, व्यवस्थित ठेवायची आहे आणि जोरदार ठेवायची आहे.